नमस्कार मंडळी, आज काही खास किंवा जास्त स्वयंपाक बनवायचा नव्हता, त्यामुळे ना आज मोकळा वेळ मिळाला आणि तो वेळ असा वाया न घालवता आज चुलीवर मस्त अशी गव्हाची खीर बनवण्याचा बेत केलेला होता. तर इथे बघा, हे गहू ना एक तासापूर्वी ना कांडून मी भिजत ठेवलेले होते आणि याच्यामध्ये ना सुंठ, बडीशेप आणि वेलचीची पावडर करून ठेवलेली होती ना, तर ते मी घेतलेलं होतं. गूळ घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि थोडेसे काजू बदाम घेतलेले होते. तर त्यानंतर आज चुलीवरच खीर बनवण्याचा प्लॅन होता ना, तर मस्त अशी चूल पेटवून घेत होते. आज चुलीवर खीर बनवण्याचं कारण म्हणजे चुलीवर ना खीर हळूहळू शिजते म्हणून छान चव येते, म्हणूनच आज खास चुलीवरच खीर करते. तर अशी माझी मम्मी म्हणायची, चुलीवर खीर केली की थोडा वेळ लागतो पण चव खूप छान लागते, म्हणूनच आज चुलीवरच्या खिरीचा बेत केलेला होता. तर छान अशी चूल पेटवून घेतली. त्याच्यानंतर पातेल्याला ना निरमा थोडासा लावून घेतला बाहेरल्या साईडला, म्हणजे का काळं पटकन निघतं ना धुताना. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मस्त असं पाणी टाकून घेतलं आणि उकळण्यासाठी ठेवून दिलं. आणि इथे ना खीर बनवत असताना मला माझ्या लहानपणीची गोष्ट आठवली, ती म्हणजे आजी जेव्हा खीर बनवायची ना, ती लहान असताना मी पाहायचो आणि मीही आज त्याच पद्धतीने खीर बनवते आणि त्या आठवणी मनी उजाळल्या आणि खूप छान वाटलं. आणि इथे बघा, मी खिरीमध्ये टाकण्यासाठी ना गूळ खिसत होते, कारण मला ना साखरेपेक्षा गूळ जास्त आवडतो आणि गूळ ना असा खिसून टाकला ना तर त्याची चव खूप छान येते खिरीला. आणि मी ना इथे अर्धा किलो खिरीसाठी अर्धा किलो गूळ वापरलेला आहे.
चुलीवर स्वयंपाक बनवायची ना एक वेगळीच मजा असते. आगीतली ऊब, लाकडांचा खमंग असा वास, या सगळ्यामुळे ना आपल्या स्वयंपाकाला आपोआपच खास चव येते. तर इथे ना मी गव्हाच्या खिरीसाठी जे गहू कांडून भिजत ठेवलेले होते ना, तर ते मी इथं उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेतले आणि छान असं हलवून शिजण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तसं तर ना मी आज पहिल्यांदाच गव्हाची खीर करण्याचा प्रयत्न केलेला होता. येईल का नाही असं वाटत होतं, मनात थोडीशी भीती होती, पण खूप दिवसापासून ना इच्छा होती चुलीवर काहीतरी पारंपरिक करायचं ठरलेलं होतं, म्हणून आज पुढाकार घेतला आणि धाडस करून आज छान अशी गव्हाची खीर करण्याचा प्रयत्न केला. तर तर इथे ना मी खिरीमध्ये काजू, बदाम आणि किसलेलं खोबरं टाकलेलं होतं आणि त्यानंतर गूळ पण टाकून घेतला आणि सगळं छान असं हलवून घेतलं. आता ना खीर हळूहळू श मंद आचेवर इथं शिजायला ठेवलेली होती. हळूहळू शिजते आणि रंगही बदलायला लागलेला आहे. तर सुरुवातीला तर पांढरा पांढरा असाच कलर होता, थोडासा वेळ लागेल पण खीर खूपच छान जमेल आज. <laughs> तर इथे बघा, पाच मिनिटानंतर ना थोडासा कलर चेंज झालेला होता, थोडा थोडासा असा रेड रेड कलर यायला लागलेला होता आणि वास तर खूप छान येत होता खिरीचा. म्हटलं आता जमली आपल्याला खीर. तर आता इथं खीर शिजत आलेली होती ना, तर इथं मी सुंठ, बडीशेप आणि वेलची पावडर ना खिरीमध्ये टाकून घेतली आणि मस्त असं हलवून घेतलं. आणि आता ना खिरीचा इतका छान असा वास येत होता ना, म्हटलं की जमली आपल्याला खीर बनवायला. तर खूप छान वाटत होतं, इतक्या दिवसानंतर प्रयत्न केला पण जमलं म्हणून.
आणि थंडीमध्ये ना चूल पेटवून चुलीच्या पुढे बसून ना असं स्वयंपाक बनवायला ना खूप छान वाटत होतं. तर इथे ना आपली खीर मंद आचेवर हळूहळू हळू शिजत होती. तर इथे बघा आपली खीर ना छान अशी शिजून तयार झालेली होती आणि रंग पण किती छान आलेला होता ना. तर इथं आमच्या शेजारच्या एका काकांनी ना मक्याचे कणस दिलेले होते, तर तेच भाजून खायला खायला चालू होते. तर काजल नाही तर कणस आरावरती भाजून देत होते आणि आमचं मस्त असा खाण्याचा बेत चाललेला होता आणि खूप छान असं वातावरण झालेलं होतं. आणि इथे बघा शार्वीला तिचे काका आणि आजी मस्त असं कण मकाचे कणसं खात खात नाही तर छान असं तिला खेळवत होते. त्यानंतर आमचा सगळा स्वयंपाक बनवून झालेला होता आणि सगळ्यांनी बसून छान असं मस्त जेवण केलं. तर असा होता माझा आजचा छोटासा Video. आवडला असेल तर व्हिडिओला.